दिंडोरी लोकसभा तसेच नाशिक लोकसभेच्या दोनही उमेदवारांनी आज शक्ती प्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. नाशिकच्या बीडी भालेकर मैदानापासून सुरू झालेली ही रॅली शालिमार येथील शिवसेना कार्यालयासमोर येताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून मशाल पेटवून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी नाशिक शहर पोलिसांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना समज देत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ताकीद दिली. महायुतीचे सर्व पदाधिकारी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ, भाजपा प्रदेश प्रवक्ते उपाध्याय गिरीश महाजन, लक्ष्मण सावजी, आमदार सीमा हिरे, ॲडव्होकेट राहुल ढेकले, RPIचे नेते प्रकाश लोंढे, सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी यावेळी रॅलीमध्ये उपस्थित होते. खासदार हेमंत गोडसे, खासदार डॉक्टर भारती पवार यांनी आपला लोकसभेचा उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सुपूर्द केलाय. यावेळी महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली, तर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना भवन समोर मशाल पेटवून 50 खोकेच्या घोषणा दिल्या.